राज्यात सध्या विधानसभा निवडणुकांचे वेध लागले आहेत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या मतदारसंघात नवनवीन समीकरणे बनत आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या फुटीनंतर राज्यात चित्र बदलले. विविध पक्षातील प्रस्थापितांमुळे क्षमता असूनही अडलेल्या अनेक इच्छुकांना उमेदवारीसाठी एक वाट उपलब्ध झाली आहे. त्यामुळेच संभाव्य इच्छुकांकडून सध्याचा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करण्याचा ट्रेंडच सुरू झाला. कोल्हापूर जिल्ह्यात देखील हेवीवेट राजकारणाचा नवा अंक आता सुरू झाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कागलमध्ये शरद पवार यांनी भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांना धक्का दिला. कागलमधील भाजपचे तरुण तुर्क नेते आणि फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले समरजित घाटगे यांना फोडून पवारांनी राष्ट्रवादीत आणले. कागलमधील राजघराण्यातले समरजित घाटगे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी हाती घेण्याचे जाहीर केले. समरजित घाटगे यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशाने कागलचे विद्यमान आमदार आणि महायुतीचे संभाव्य उमेदवार हसन मुश्रीफ यांच्या अडचणी वाढणार आहेत. समरजित घाटगे यांनी गेल्या निवडणुकीत अपक्ष लढत दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली होती. त्यानंतर गेल्या 5 वर्षात भाजपच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघाची बांधणी केली. तसेच ते भाजपचे जिल्हाध्यक्ष देखील होते. भाजपच्या माध्यमातून विधानसभा लढवण्याचा त्यांचा मानस होता. मात्र अजित पवार महायुतीत आल्याने आणि त्यानंतर हसन मुश्रीफ देखील महायुतीचा भाग झाले. नुकत्याच झालेल्या जनसन्मान यात्रेवेळी हसन मुश्रीफ हेच महायुतीचे कागलचे उमेदवार असतील असं अजित पवारांनी कागलमध्ये जाहीर केलं आणि यानंतर कागलमधील राजकीय घडामोडींना वेग आला. हसन मुश्रीफ यांच्या उमेदवारीच्या घोषणेमुळे समरजित घाटगे गटात अस्वस्थता पसरली आणि इतर पर्यायांचा विचार सुरू झाला. याचवेळी शरद पवारांनी आपली चाल चालत घाटगेंना आपल्या गटात आणण्याचे प्रयत्न केले. 23 ऑगस्टला पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत समरजित घाटगे यांनी कागलमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. या मेळाव्यात समरजित घाटगे यांनी तुतारी हाती घ्यायची का असा थेट सवाल भरसभेत केला आणि कार्यकर्त्यांनीही तुतारी तुतारी अशा घोषणा देत घाटगेंना प्रतिसाद दिला.
अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायची? आणि विषय नंबर 3, तुतारी घेतली तर आत्ताच घ्यायची का नाही? एवढं सिंपल आहे.
मेळाव्यानंतर घाटगेंनी मुश्रीफांवर टीका केली. हसन मुश्रीफ हे कागलचा विकास केल्याचे सांगतात, मात्र त्यांना निवडणूक लढण्यासाठी महायुतीच्या 3 पक्षांचा आधार का घ्यावा लागतो असा सवाल घाटगेंनी केला. मुश्रीफ यांच्या पाठीशी आतापर्यंत शरद पवारांचा आशीर्वाद होता, मात्र आता शरद पवारांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे असे घाटगे म्हणाले.
आता 3 सप्टेंबरला कागलमध्ये मोठा मेळावा घेऊन घाटगे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अधिकृत प्रवेश होणार आहे. पक्षाचे नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. तुतारी हाती घेतल्याने घाटगे यांच्या पारड्यात वजन पडले आहे. आता त्यांना आघाडीच्या इतर पक्षातील नेत्यांकडून कशी साथ मिळते यावर त्यांचं भविष्य ठरणार आहे. कोल्हापूरहून श्रीकांत पाटीलसह राहुल वाघ, NavaRashtra मल्टीमीडिया, पुणे.